नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
ग्रामजयंती महोत्सव दानापूर येथे उत्साहात संपन्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही दानापूर येथे श्री गुरुदेव सेवा मंडळ तथा ग्रामस्थांच्या वतीनं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती अर्थात ग्रामजयंती महोत्सव अत्यंत भक्तिभावाने साजरा करण्यात आला. महोत्सवाची सुरुवात गावातील सात ठिकाणी स्वच्छता मोहीम आणि सामुदायिक प्रार्थनेने झाली. जनता विद्यालय समोर आझाद चौक, संत रूपलाल महाराज मंदिर, साध्वी कालंका माता मंदिर सभागृह, दुर्गा चौक, संत सोनाजी महाराज मंदिर समोरील पटांगण आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या प्रमुख ठिकाणी हे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे या प्रमुख ठिकाणी हे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी ग्रामजयंतीचे महत्त्व विशद करताना तालुका सेवाधिकारी अजितदादा सेंगर, इंगळे गुरुजी, श्रीकृष्ण भगत आणि पत्रकार संजय हागे यांनी प्रबोधनपर भाषणे केली. या उपक्रमात सात दिवस ग्रामगीता वाचन व विवेचन करण्यात आले. या कार्यक्रमाची सांगता तीस एप्रिल रोजी करण्यात आली. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर अस्थि स्मारक येथे जलाभिषेक, ध्यान आणि चिंतनाचा कार्यक्रम अजितदादा सेंगर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यानंतर रामधून व सामुदायिक प्रार्थना घेण्यात आली. संध्याकाळी संकल्प गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. इंगळे गुरुजींनी चिंतन सत्रात संस्कार ही काळाची गरज यावर भर देत येत्या दहा मे पासून सुरू होणाऱ्या बाल सुसंस्कार शिबिरासाठी पालकांनी आपल्या मुलांना पाठवावे असे आवाहन केलं. रात्री साडेआठ वाजता मंजुळा माता बालिका भजन मंडळ दानापूर यांचे भजन सादरीकरण विशेष आकर्षण ठरले. शेवटी राष्ट्रवंदनाने महोत्सवाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुरुदेव सेवा मंडळाचे उपासक उपासिका, ग्रामस्थ, पत्रकार नंदकिशोर नागपुरे, संजय हागे, महिला मंडळ व अनेक नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. Maharashtra nandan news twenty four चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.